नमस्कार मित्रांनो, मी Santosh sonone आजच्या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरतीची सद्यस्थिती आणि पुढील दिशा याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत, ज्यामध्ये 2017मधील प्रलंबित शिक्षक भरती असेल किंवा 2022मधील फेज 2चा 10% पद कपात जागा असतील किंवा रिक्त अपात्र गैरहजर जागा असतील, याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या Marathi yojana n info या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून शिक्षक भरतीविषयी नवनवीन अपडेट्स आपल्याला वेळोवेळी मिळत राहतील. मित्रांनो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण 2017ची भरती असो किंवा 2022ची शिक्षक भरती असो, या दोन्हीही शिक्षक भरतीला आपल्या चॅनलचा पूर्ण पाठिंबा आहे. आणि बघा मित्रांनो, आपलं चॅनल हे शिक्षक भरतीशी संबंधित असल्यामुळे अभियोग्यताधारकांच्या व्यथा आणि प्रश्न आपल्या चॅनलच्या माध्यमातून हे नेहमीच मांडले जातील, 2017ची भरती असो अथवा 2022ची भरती असो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सुरुवातीला आपण 2017च्या शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे याविषयी माहिती पाहू आणि त्यानंतर ही शिक्षक भरती पूर्ण करण्यासाठी आपली पुढील दिशा काय आहे याविषयी सविस्तर माहिती आपण सुरुवातीला पाहू. बघा, 2017च्या शिक्षक भरतीच्या बाबतीत बोलायचं झाल्यास तत्पूर्वी मित्रांनो, माझी 2022मधील अभियोग्यताधारक मित्रांना विनंती असेल की मित्रांनो, कृपया 2017च्या भरतीला विरोध करू नका. 2017च्या भरतीला जर तुम्ही विरोध केला तर साहजिकच 2022मधील आता जो येणारा फेज 2 आहे, या फेज 2मध्ये स्पर्धाही वाढणार आहे. यदा कदाचित जर 17ची भरती फेज 2 पूर्वी जर कंप्लीट झाली तर त्याचा फायदा 2022मधील अभियोग्यताधारक मित्रांनाही होईल. तो कसा? बघा, बरेच आपले अभियोग्यताधारक बांधव आहेत ज्यांनी 2017ची परीक्षा दिलेली आहे आणि 2022ची परीक्षा दिलेली आहे आणि दोन्ही परीक्षेमध्ये त्यांचा अगदी थोड्या मार्क्सने त्यांची संधी हुकलेली आहे. मात्र ते दोन्हीही भरतीमध्ये सध्या आहेत, स्पर्धेमध्ये आहेत. बघा, आता 17ची जर जाहिरात अगोदर आली आणि ती जर भरती कंप्लीट झाली तर साहजिकच आहे 2017मधील अभियोग्यताधारक हे 2022मधील फेज 2मध्ये सहभागी होणार नाहीत. त्यामुळे 2022च्या बांधवांना नम्र विनंती आहे की मित्रांनो, तुम्ही या शिक्षक भरतीला सहकार्य जरी करत नसला तरी या भरतीसाठी अडथळे आणू नका, ही आपल्याला मी आपल्या चॅनलच्या वतीने नम्र विनंती करतो. बघा मित्रांनो, आता 2017 शिक्षक भरतीचं सध्या कोर्ट केस आहे. 50% मागासवर्गीय पद कपात असेल किंवा इतर जे माजी सैनिकचा राऊंड असेल आणि 1 ते 5 रिक्त अपात्र गैरहजर जागेचा राऊंड असेल किंवा मुलाखत राऊंड असेल, यावरती कोर्टाचा स्टे आहे. बघा मित्रांनो, आता हा स्टे केव्हा लागला तर हा जवळपास 4 डिसेंबरपासून अद्यापर्यंत या प्रकरणाची न्यायालयामध्ये हा स्टे उठलेला नाही. मग आता 4 डिसेंबर 2023पर्यंत म्हणजे 2019 ते 2023पर्यंत शासनाने मग या जागा येण्यासाठी काय केलं? 50% पद कपात जागा होत्या, या जागा येण्यासाठी शासनाने काय केलं? आता बरेच बांधव आपले 2019 पासून या 17च्या भरतीसाठी ही भरती पूर्ण व्हावी यासाठी आयुक्त ऑफिस आणि मंत्रालयामध्ये त्याचबरोबर कोर्टामध्ये लढा देत आहेत. तर बघा, आता शिक्षण विभाग असेल किंवा मंत्रालयात असेल यांच्याकडून या अभियोग्यताधारकांना उडवाउडवीची उत्तर दिले जात आहेत. आता बघा मित्रांनो, प्रशासनालाही काही प्रमाणात मर्यादा असतात. मात्र राजकीय इच्छाशक्ती असेल तर 2017ची भरती ही 15 दिवसातही कंप्लीट होऊ शकते. मग आज जवळपास 7 वर्ष झाले तरी ही भरती का पूर्ण होत नाही? बघा, आता स्टे तर हा 4 डिसेंबरपासूनच लागलेला आहे. त्यापूर्वी यांनी काय केलं? तर बघा मित्रांनो, आताचे आपले शिक्षण आयुक्त मांढरे साहेब हे अत्यंत चांगलं काम करत आहेत, प्रामाणिक आहेत आणि बघा त्यांना शिक्षक भरती ही कशी पूर्ण केल्या जाईल यासाठी ते प्रयत्न करत आहेत. तर बघा मित्रांनो, आता 17च्या भरतीचा जर विचार केला तर 17ची भरती पूर्ण करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत आणि त्यांनी 2017च्या 50% मागासवर्गीय पदकपात जागा येण्यासाठी मंत्रालयामध्ये प्रस्तावसुद्धा पाठवलेला आहे. मात्र त्या ठिकाणी अडचण काय आहे तर मंत्रालयामध्ये असं सांगण्यात येते की या भरतीवरती स्टे असल्यामुळे कार्यवाही करता येत नाही. तर बघा मित्रांनो, आतापर्यंत आपण घरी बसून खूप वाट पाहिली की या जागा येतील, मात्र आता 2017च्या भरतीसाठी जे बांधव लढा देत आहेत त्या बांधवांना आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. जोपर्यंत आपण सहकार्य करणार नाही तोपर्यंत शासनाला 2017च्या अभियोग्यताधारकांची व्यथा ही समजणार नाही. बरेच आपले बांधव आहेत ज्यांचं वय जवळपास एजबार झालेलं आहे, त्यांनी 2022च्या परीक्षेमध्ये काही कारणामुळे ते देऊ शकले नसतील किंवा काही जणांनी दिलेले असेल. आता साहजिकच आहे, काही प्रमाणात अभियोग्यताधारकांनी 22ची परीक्षा दिलेली नसेल, मात्र जवळपास 90% अभियोग्यताधारकांनी हे 2022ची परीक्षा दिलेली आहे. तर बघा, आता आपल्याला ही झाली 17च्या शिक्षक भरतीची सद्यस्थिती. मग आता यावरती काय करायचं आहे तर बघा, आपल्यापैकीच दत्ता नागरे सर असतील, शशिकांत कुंभार सर असतील किंवा बरेच अभिज्ञताधारक आहेत, राहुल खरात सर असतील, त्यानंतर ज्ञानेश्वर कडसकार सर असतील आणि बरेच आपल्या शिक्षक भरतीसाठी 2017च्या भरतीसाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे आपले बांधव आहेत, ज्यांची आपल्याला ओळखही नाही. बघा मित्रांनो, आता त्यांना आपल्या सहकार्याची गरज आहे. तर मग आता आपण त्यांना कोणत्या पद्धतीने सहकार्य करायचं? तर बघा मित्रांनो, आता आपल्याला एक संमतीपत्र आहे. हे संमतीपत्र 2017च्या उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात किंवा हे जे संमतीपत्र आहे हे संमतीपत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण दिलेलं आहे. मित्रांनो, आपल्या 2017च्या शिक्षक भरतीमधील एक अभिज्ञताधारक धारिका भगिनी आहेत, ज्यांनी त्यांची व्यथा आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. आणि बघा मित्रांनो, 2017मधील जवळपास आपल्या सर्वच बांधवांची हीच परिस्थिती आहे. थोडीफार परिस्थिती वेगळी असेल, मात्र जवळपास सारखीच आहे. सुरुवातीला आपण त्या भगिनीचे, त्या बहिणीचे आपण मनोगत ऐकूया.
नमस्कार सर्व 2017मधील माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, मी आज आपणापुढे फक्त माझी व्यथा मांडणार आहे. माझं वय 45 वर्ष पूर्ण होऊन गेलं आहे. माझं वॉल रिप्लेसमेंटचं ऑपरेशन झालेलं आहे. तसंच मला आता कुठलीही परीक्षा देता येणार नाही. माझ्याकडे शिक्षक पात्रतेसाठी लागणारे सर्व निकष पूर्ण केलेले आहेत. मी वैयक्तिक खेळाडू आहे. माझं ऑपरेशन जरी झालं असेल तरी पण माझे अजूनही शिकवण्याची धडपड आहे, परंतु मला संधी कुठे भेटत नाही. मागासवर्गीय असल्याकारणानं आणि ऑपरेशन झाल्यामुळे माझी आई, जन्मदाती आई माझी रोड ॲक्सिडेंटमध्ये गेली. मला खूप दुःखाचा फटका बसलेला आहे. ही जर भरती झाली नाही तर आयुष्यात पुढे काहीच संधी नाही. त्यामुळं 50% मागासवर्गीय पदकपात भरती यावरती मला थोडंसं बोलावं वाटतं. दुःख अतिशय आहे, परिस्थिती खूप नाजूक आहे.
आणि एका स्त्रीची व्यथा म्हणजे शब्दात सांगता येणार नाही अशी प्रचंड आहे. माझी शासनाला विनंती आहे, कृपा करून आमच्या सर्व मागासवर्गीय बांधवांसाठी 2017ची रखडलेली भरती पूर्ण करावी. आम्ही आपले शतशः प्रणाम करतो.
मित्रांनो, आता आपल्याला 2017ची भरती पूर्ण करण्यासाठी आणि या जागा पवित्र पोर्टलवर येण्यासाठी संघर्ष हा करावाच लागेल. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मित्रांनो, आपण वयाची जवळपास 35 वर्ष शिक्षण घेतलं, 30 ते 35 वर्षापर्यंत शिक्षण घेतलं. आता आपल्याला 2017च्या उमेदवारांना संघटित होण्याची वेळ आलेली आहे आणि संघटित होऊन आपल्याला संघर्ष करायचा आहे. जोपर्यंत आपल्याला न्याय मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आता संघर्ष करावाच लागेल. आणि बघा, 2017च्या शिक्षक भरतीची ही जी लढाई आहे ही लढाई अंतिम टप्प्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्हाला सर्वांना 2017च्या अभिज्ञताधारकांना विनंती आहे की बघा, हे जे संमतीपत्र आहे हे संमतीपत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आपण टाकलेलं आहे आणि आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तिथून तुम्ही हे संमतीपत्र डाउनलोड करा आणि त्यावरती पेनाने माहिती भरून ते ज्ञानेश्वर कडासकर सर असतील, शशिकांत कुंभार सर असतील किंवा माझ्या वैयक्तिक टेलिग्राम चॅनलवरती जरी टाकली तर मी त्यांच्यापर्यंत ही पोहोचवणार आहे. तर बघा, अशा प्रकारे हे संमतीपत्र आहे ज्यामध्ये तुमचं नाव आहे आणि बघा, हा मायना तुम्ही हाताने लिहून हे जे मॅटर दिलेलं आहे, या संमतीपत्रामध्ये मॅटर दिलेलं आहे, हे तुम्ही स्वहस्ताक्षरात लिहून त्यावरती तुमचं नाव, सही, तुमचा पत्ता आणि मोबाईल नंबर देऊन या 2017च्या शिक्षक भरतीला तुमचा पूर्णतः पाठिंबा आहे यासाठी मित्रांनो हे संमतीपत्र द्यायचं आहे. कारण आतापर्यंत शेकडो अभिज्ञताधारकांनी हे 2017चं संमतीपत्र भरून दिलेलं आहे मित्रांनो. मात्र अजूनही महाराष्ट्रातील बरेच अभिज्ञताधारक आहेत ज्यांना 2017च्या भरतीसाठी लढा देणारे जे बांधव आहेत त्यांच्याविषयी माहिती नाही किंवा या लढाईविषयी माहिती नाही. मात्र येणाऱ्या काळामध्ये मित्रांनो शासनाने आश्वासन दिलेलं आहे, मात्र या आश्वासनाची अंमलबजावणी होत नाही आणि त्यामुळे आता एक वेळ अंतिमतः आपल्याला आयुक्त कार्यालय असेल किंवा मंत्रालयामध्ये असेल हे संमतीपत्र आपल्या अभिज्ञताधारकांचे संमतीपत्र तिथं द्यायचे आहेत आणि त्यावरती जर शासन किंवा प्रशासनाकडून तोडगा काढला गेला नाही किंवा या जागा लवकरात लवकर आल्या नाहीत तर त्यापुढे मित्रांनो आपल्याला आपलं पुढचं जे टार्गेट आहे त्यामध्ये आपल्याला उपोषण किंवा आंदोलन करावं लागेल. तर बघा, सुरुवातीला निवेदन द्यायचं, निवेदनाने जर काम झालं नाही तर येणाऱ्या 3 ते 4 दिवसामध्ये मित्रांनो आपण पुढील नियोजन ठरवणार आहोत, ज्यामध्ये आंदोलन असेल किंवा वेळप्रसंगी उपोषण करण्याची वेळ जरी आली तरी आता आपल्याला मागं हटायचं नाही, कारण जवळपास 7 वर्ष गेलेत, ही भरती काही पूर्ण व्हायचं नाव घेत नाही आणि घरी बसून काहीच होणार नाही. आपल्याला प्रत्येकाला या लढ्याला साथ द्यावीच लागेल. आणि 2017च्या बांधवांना, 2022च्या बांधवांना नम्र विनंती आहे की मित्रांनो, या भरतीला तुम्ही विरोध करू नका. तुम्ही जर या भरतीला विरोध केला तर बघा, तुला ना मला तशी ही गोष्ट होणार आहे. कारण 2017चे बांधव हे 2022च्या परीक्षेत सुद्धा आहेत, एवढं लक्षात ठेवा. आणि फेज 2मध्ये आता माझं उदाहरण सांगतो, मी 2017च्या भरतीला आहे आणि 2022च्या भरतीमध्ये आहे. मी 2017च्या भरतीमध्ये माझा नंबर लागेल आणि 2022च्या भरतीमध्ये माझा नंबर लागेल. जर 2017च्या जागा आल्या आणि त्यामध्ये जर माझा नंबर लागला तर मी स्वतः फेज 2मधील ज्या जाहिराती येणार आहेत त्या जाहिरातीला मी प्राधान्यक्रम देणार नाही, ज्यामुळे 2022च्या उमेदवारांना फायदा होईल. माझ्या एका बांधवाला जरी फायदा झाला तरी खूप झालं. अशी जवळपास 2017मधील जवळपास मित्रांनो 3,500 ते 4,000 जागा आहेत. जर 2022च्या भरतीमध्ये 3,500 ते 4,000 उमेदवार जर 2017च्या भरतीत लागले तर साहजिकच या 2022च्या शिक्षक भरतीचाही कट ऑफ हा खाली येणार आहे आणि जास्तीत जास्त आपल्या D.Ed B.Ed बेरोजगार बांधवांना संधी मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो की 2022 असो किंवा 2017चे विद्यार्थी असो, या सर्वांनी या लढ्याला साथ द्यावी. बघा मित्रांनो, अभी नहीं तो कभी नहीं, कारण येणाऱ्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये विधानसभेची आचारसंहिता आहे आणि तत्पूर्वी ही भरती कंप्लीट होणे आवश्यक आहे. एकदा का आचारसंहिता लागली की पुन्हा हे शिक्षक भरती अडकून जाईल. त्यामुळे मित्रांनो, आता घरी बसून हे शिक्षक भरती पूर्ण होईल याची वाट पाहणं आता बंद करा आणि काहीतरी जोपर्यंत आपण काही करणार नाही तोपर्यंत शासन जागं होणार नाही. आता मित्रांनो, आपण 2022च्या शिक्षक भरतीची सद्यस्थिती काय आहे याविषयी माहिती पाहू. बघा, आता येणाऱ्या 25 ते 26 जुलैपर्यंत मुलाखतीचा राऊंड हा लागणार आहे आणि जवळपास एका जागेसाठी 10 उमेदवारांची शिफारस होणार आहे. मात्र मित्रांनो, आता आपल्याला माहीत आहे की मुलाखत कशा पद्धतीने होते. आता आपल्या शिक्षक भरतीमधील जे D.Ed B.Ed बांधव आहेत, ज्यांचा जवळपास वयाची 35शी ज्यांनी बऱ्याच जणांनी पार केलेली आहे, तर बघा आता आपल्या वयाची 35 वर्ष कंप्लीट झालेले आहेत आणि आपल्या हाताला कोणत्याच प्रकारे रोजगार नाही आहे. आपण कष्टकरी शेतकरी, शेतमजूर किंवा कामगार, गरिबाची मुलं आहेत आणि मुलाखत राऊंडला जर प्रामाणिकपणे संस्थांनी जर शिक्षक भरती केली तर त्यामध्ये आपला नंबर लागू शकतो. मात्र संस्थांनी, शासनाने या जागा विनामुलाखत भरण्याचा सुरुवातीला निर्णय घेतलेला होता. मात्र काही संस्थाचालक हे कोर्टामध्ये गेले आणि त्यांनी या शिक्षक भरती करण्याचे अधिकार आम्हाला द्या असं कोर्टामध्ये याचिका दाखल केलेली होती आणि त्यामुळे शासनाला नाईलाजाने हे प्रमाण 1:10 करावं लागलं. त्यानंतर 1:3 प्रमाण करण्यात आलेलं होतं. त्याच्या विरोधातही संस्थाचालक हे न्यायालयामध्ये गेले आणि 1:10 प्रमाण हे कायम ठेवावं असं न्यायालयामध्ये त्यांनी मागणी केली. तर मित्रांनो, आता या शिक्षण संस्थाचालकांचा न्यायालयात जायचं कारण काय, तर यामागचा उद्देश आपण समजू शकतो. अनेक आपल्या महाराष्ट्रामध्ये थोर महापुरुष होऊन गेलेत. कर्मवीर भाऊराव पाटील असतील, महर्षी कर्वे असतील, कर्मवीर पंजाबराव देशमुख असतील, असे कित्येक समाजसुधारक मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले की ज्यांनी शिक्षण हे सर्वसामान्य पर्यंत पोहोचावं यासाठी शैक्षणिक संस्था स्थापन केल्या. महात्मा ज्योतिबा फुले असतील किंवा आपले छत्रपती शाहू महाराज असतील, असे बरेच समाजसुधारक होऊन गेले की ज्यांनी गरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी शैक्षणिक संस्था स्थापन केल्या. मात्र आताच्या शिक्षण संस्था या कोणाच्या आहेत हे वेगळं सांगण्याची गरज नाही. ह्या सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील, हे मित्रांनो एकाच माळेचे मणी आहेत आणि जवळपास सत्ताधारी असतील किंवा हे राजकीय पुढारी असतील यांच्याच या बहुतेक संस्था आहेत. आणि यांना आपल्या या सर्वसामान्य शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, गरीब असो किंवा त्यांचे पाल्य असो, यांचं काही देणं घेणं नाही. आणि यांची मुलं मात्र मित्रांनो चांगल्या मेडिकल इंजिनिअरिंग कॉलेजला यांनी शिक्षण घेतलेलं आहे. यांच्या मुलांचं तर D.Ed. B.Ed. झालेलं नाही. मात्र जे हुशार गरीब कुटुंबातील जे हुशार मुलं आहेत त्यांना त्यांच्या घरची परिस्थिती नसल्यामुळे त्यांना D.Ed. B.Ed. केलं आणि एक शिक्षक हा पेशा स्वीकारून समाजात चांगलं स्थान निर्माण व्हावं यासाठी आपल्या बांधवांनी दिवस रात्र एक करून शिक्षण घेतलं. आणि बघा आता आपली परिस्थिती काय आहे. 1 ते 8ची परिस्थिती आपल्याला माहीत आहे की जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये भरती झाली. मात्र 9 ते 12च्या बांधवांची परिस्थिती वाईट आहे, कारण शासनाने एकतर 9 ते 12च्या जागा भरल्या नाहीत, विना मुलाखतमध्ये 9 ते 12च्या जागा भरल्या नाहीत, भरल्या तर एकदम मोजक्या प्रमाणात भरल्या. मग आता कुठेतरी आशा आपल्याला संस्थेवरती आहे. तर शासनाला विनंती असेल की ही मुलाखतीची जी भरती आहे, हा मुलाखतचा जो राऊंड होणार आहे, हा राऊंड शासनाला विनंती आहे की हा एकदम पारदर्शक पद्धतीने पार पडला पाहिजे, ज्यामुळे या मुलाखत राऊंडसाठी शिफारस झालेल्या बांधवांना संधी मिळेल. आणि मित्रांनो, सर्वांचीच परिस्थिती सारखी नसते. काही जण हे कोणत्याही परिस्थितीत नोकरी मिळवण्यासाठी देवाणघेवाण करू शकतात. मात्र तुम्हा सर्वांना विनंती आहे की कुठल्याही प्रकारचं कर्ज करून या संस्था चालकांना द्यायचं नाही आणि यांची लाचारी पत्करायची नाही. जरी आपली संस्थेवर शिफारस होत असली आणि जर त्यांनी आपल्याकडे मागणी केली तर तुम्ही ते पुरावे गोळा करा आणि शासनापर्यंत पोहोचवा किंवा आपल्यापर्यंत पोहोचवा, आपण त्याला वाचा फोडण्याचा प्रयत्न करू. बघा मित्रांनो, कुठल्याही परिस्थितीमध्ये या संस्था चालकांच्या आश्वासनाला बळी पडू नका आणि प्रामाणिकपणे इंटरव्ह्यू द्या, नंबर लागो अथवा न लागो, मात्र देवाणघेवाण करायची नाही. जर आपल्याच बांधवांनी जर या संस्था चालकांना रस्ता दाखवला तर ते त्या रस्त्यानं. मित्रांनो, सर्वच संस्थाचालक वाईट आहेत असं नाही. बरेच संस्थाचालकांनी 2017च्या शिक्षक भरतीमध्ये विना डोनेशन अभिज्ञताधारकांना आपल्या संस्थेवरती नोकरी दिली. त्यामुळे तुम्ही असा गैरसमज करू नका की संस्था म्हटलं म्हणजे देवाणघेवाण करावी लागेल. मित्रांनो, तसं नाही. आपण आपला इंटरव्ह्यू राऊंडसाठी शिफारस झाल्यानंतर प्रामाणिकपणे संस्थेवरती इंटरव्ह्यूसाठी जायचं, आपलं काम करायचं. मात्र काही संस्थाचालक हे केवळ यांनी शिक्षण म्हणजे एक शिक्षण संस्था म्हणजे एक व्यवसाय सुरू केलेला आहे, तर आपल्याला ते आपल्याला आश्वासन देतील, आम्ही हे करू, आम्ही ते करू, मात्र त्यांच्या आश्वासनाला बळी पडू नका. आणि सर्व अभिज्ञताधारकांना नम्र विनंती आहे, जर आपण एकी केली तर या संस्था चालकांना विना पैशाचे अभिज्ञताधारकांना घ्यावं लागेल. तर एकी केली तर कोणच दिला नाही तर यांच्या संस्थेवरती शिकवण्यासाठी कोण जाईल? काही स्वतः विद्यार्थ्यांना शिकवणार आहेत, यांना D.Ed B.Ed पात्रधारक अभिज्ञताधारकांची गरज आहेच. आणि बघा मित्रांनो, यांना या अभिज्ञताधारकांना घ्यावंच लागेल, कारण आपण गुणवत्तेनुसार त्यांच्या संस्थेवर जात आहोत. प्रत्येकाने जर एकी केली आणि काहीच जर दिलं नाही तर आपलं सहज काम या संस्थेवरती होईल. बऱ्याच सोशल मीडियामध्ये व्हॉट्सॲप असो, टेलिग्राम असो, यावरती मी मुलांच्या कमेंट्स वाचतो, पाहतो. बरेच जण देवाणघेवाणचा बोलतात किंवा नकारात्मक बोलतात. अजून शिक्षक भरतीच्या मुलाखतचा राऊंड लागायचा बाकी आहे. आणि बघा, त्या चॅनलवरती काही संस्थाचालकसुद्धा सामील झालेले आहेत. तर मित्रांनो, कृपया सर्वांना विनंती आहे, आपल्या घरची परिस्थिती नाजूक आहे, त्यामुळे. आणि बघा, मुलाखतच्या राऊंडनंतर सेकंड फेजही हा होणारच आहे आणि शासनाने जर सहजासहजी हा सेकंड फेज जर दिला नाही, घेतला नाही, तर आपण पुन्हा शासनाच्या विरोधामध्ये आवाज उठवू आणि या 10% पदकपात जागा असतील किंवा रिक्त पात्र गैरहजर जागा असतील, फेज 2मधील जिल्हा परिषद असतील किंवा ज्या काही प्रामाणिक संस्था आहेत ज्यांना विनामुलाखत शिक्षकांची भरती करायची आहे. त्यांच्या सहकार्याने आपण शासनावरती दबाव आणून फेज 2 पूर्ण करू. म्हणजे बघा, आपल्याला कळकळीची विनंती आहे की या संस्थेवरती आपल्याला प्रामाणिकपणे इंटरव्ह्यू द्यायचा आहे, आपलं जे कौशल्य आहे ते दाखवायचं आहे. आता काही जण कमेंट्स करतील की संस्था चालकांना तुमचं काहीच घेणं देणं नाही, त्यांना फक्त त्यांच्या पैशाचं घेणं देणं आहे. तर मित्रांनो, असं नाही, प्रत्येक संस्था असा विचार करते असं नाही. 2017च्या भरतीमध्ये बरेच बांधव असे आहेत आणि बऱ्याच संस्था अशा आहेत की त्यांना गुणवत्ताधारक शिक्षक मिळाल्यामुळे त्यांनी त्या शिक्षकांची मुलाखतीच्या राऊंडमध्ये विना डोनेशन आपल्या संस्थेवरती जॉईनिंग करून घेतलेली आहे. त्यामुळे तुमच्या मनातील हा भ्रम दूर करा की प्रत्येक संस्थेवरती पैसा हा द्यावाच लागतो. आणि बघा मित्रांनो, जर तुम्हाला कोणी जर पैशाची देवाणघेवाण करत असेल तर मित्रांनो तुम्ही त्याची तक्रार शिक्षण विभागाकडे, शिक्षण आयुक्त साहेबांकडे करा आणि काही पुरावे गोळा करायचा प्रयत्न करा. बघा, आता संस्थाचालकांनाही एवढा इंटरव्ह्यूला 10 उमेदवार पाठवणार आहेत, तर हे सर्व 10 उमेदवार हे गुणवत्ताधारकच असतील आणि त्या 10पैकीच एका अभियोग्यताधारकांना त्यांना घ्यावं लागेल. तर तुम्हाला नम्र विनंती आहे मित्रांनो, एकी करा आणि आपली ज्या संस्थेवरती शिफारस झाली इतर अभिज्ञताधारक मित्रांशी बोला, कारण त्यांचीही इतर संस्थेवरती शिफारस झालेलीच असते. त्यामुळे मित्रांनो, 10% पदकपात जागा असतील, त्यानंतर रिक्त पात्र गैरहजर जागा असतील, या जागा पोर्टलवर येण्यासाठी मित्रांनो आपल्याला थोडासा संघर्ष करावा लागेल. या जागा सहजासहजी येतील असं मला वाटत नाही. काही संस्थांच्या काही जिल्हा परिषदांचं रोस्टर हे कंप्लीट आहे, तर काही जिल्हा परिषदांचं रोस्टर अद्याप कंप्लीट नाही. आता बघा, जानेवारी 2024मध्ये पहिल्या फेजची जाहिरात आली, त्यावेळेस 10% जागा कपात करण्यात आलेल्या होत्या. आता त्यांची चौकशी होऊन आतापर्यंत जवळपास 6 ते 7 महिने झाले. म्हणजे आतापर्यंत या 10% पदकपात जागा आहेत यांची माहिती संबंधित जिल्हा परिषदपर्यंत आलेली असेल आणि आलेली नसेल तरी आपण आपल्या प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये जाऊन वैयक्तिक निवेदन द्या आणि या 10% पद कपात जागा येण्यासाठी तेथील CO असेल, UO साहेब असतील यांना विनंती करा. तर अशा प्रकारे मित्रांनो, 2017ची भरती असो किंवा 2022ची भरती असो, आपला प्रामाणिक प्रयत्न आहे की आपल्या जास्तीत जास्त D.Ed B.Ed गुणवत्ताधारक अभियोग्यताधारकांना, ज्यांनी शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणीमध्ये आपली गुणवत्ता सिद्ध केलेली आहे, त्यांना संधी मिळालेली पाहिजे. आणि राज्यातील जिल्हा परिषद शाळा असतील किंवा खाजगी संस्था असतील, येथील विद्यार्थ्यांना जे देशाची भावी पिढी आहेत, जी देशाचे भावी नागरिक आहेत, त्यांना घडवण्याचं काम आपल्या या गुणवत्ताधारक अभियोग्यताधारकांकडून होईल. तर धन्यवाद मित्रांनो.